नमस्कार, जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, आज अ, पंचशील प्रतिष्ठानतर्फे अ, उद्याचा जो कार्यक्रम आहे महापरिनिर्वाण दिवसाचा, तर त्यानिमित्त आपण पुष्प वाहण्यासाठी आदल्या दिवशी म्हणजे पाच तारखेलाच दरवर्षीप्रमाणे आपण इकडे जमतो आणि आजही आपण जमलो आहे. तर बाबासाहेबांच्या प्रतिमेला पुष्प होऊन आपण खरोखरच त्यांचे खूप ऋणी आहोत. ते ऋण आपण काही केल्या उतरू शकणार नाही. तर त्याचाच एक भाग म्हणून त्यांची त्यांना वंदना करून आपण अ, हा दिवस साजरा केला जाणार आहे. आणि तर त्यासाठी उद्याचा म्हणजे सहा डिसेंबरला फार मोठा प्रोग्राम होतो इकडे, पण आदल्या दिवशी रात्री आम्ही दरवर्षीप्रमाणे आम्ही इकडे वंदना वगैरे घेतो. तर तो प्रोग्राम आहे, बघूया, तो सगळा दाखवण्याचा तुम्हाला मी प्रयत्न करतो. चला, जय भीम.
भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जब तक सूरज चांद रहेगा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयं बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयं धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयं संघं शरणं गच्छामि, तृतीयं बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयं धम्मं शरणं गच्छामि, तृतीयं संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु. रत्न तू साधु वरदान तू आद्य कुलभूष तू भीमराजा, सकल विद्यापती ज्ञान सत्संगती शास्त्र शासनमती बुद्धी तेजा पंकजा नरवरा रत्न स्वजनोद्धारा भगवंत आमचा खरा भक्त काजा चौदार सांगरी शस्त्र दैता करी कापला हरी उरी रौद्र रूपा मुक्तिपथ कोणता जीर्ण स्मृती जाळिता उजाळिला गतिका मार्ग साजा राष्ट्रघटनाकृती शोभते भारती महामानव बोलती स्वार्थ संज्ञा शरण बुद्धास्मि शरण धम्मास्मि शरण संघास्मि भीमराजा भीमराजा भीमराजा.
दरवर्षीप्रमाणे आपले लाडके आमदार सुनील राणे उपस्थित आहेत. आपल्याला माहिती आहे की वरळीसारख्या आपल्या चळवळीचं मुख्य केंद्र वरळी, त्या ठिकाणाहून त्यांचं राजकीय कार्यकर्ते म्हणायला हरकत नाही की या सामाजिक चळवळीतूनच, आंबेडकरी चळवळीतूनच ज्यांचं राजकीय आणि सामाजिक कार्य उभं राहिलं, असे आपले लाडके आमदार सुनील राणेजी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी या अभिवादन प्रसंगी त्यांना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आजच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने मी त्यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करतो. भारतरत्न म्हणून ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना आपण आजपर्यंत मानत आलो आणि त्यावेळचा काळ म्हणजे एकोणीसशे छप्पनच्या त्या विजयादशमीच्या वेळेला साधारणपणाने ऑक्टोबर चौदा तारखेला एकोणीसशे छप्पन्न रोजी महाथेरोमणी महाथेरो चंद्रमणी यांच्या सानिध्यामध्ये जवळजवळ पाच लाख बांधवांना बौद्ध धम्माची दीक्षा दिली आणि त्यावेळेला आपल्या बाजूला उभ्या असलेल्या आपल्या रट्टूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणाले, तर आज आपण महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने दोन हजार तेवीस मध्ये उभे आहोत. अठराशे एक्क्याण्णवला जन्म झालेल्या त्या महापुरुषाचा संपूर्ण जीवनचरित्र जर आपण बघितलं तर साडेतीनशे वर्षानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर या हिंदुस्थानामध्ये दुसऱ्या महापुरुषाचा जन्म झाला, तो काळ होता अठराशे एक्क्याण्णवचा. आणि त्याच्या आधी साधारणपणाने वीस तीस वर्षापूर्वीचा जर काळ बघितला तर छत्रपती शाहू महाराजांच्या त्या कालावधीनंतर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला, त्यानंतरचा सगळा कालावधी जर आपण बघितला तर स्पृश्य आणि अस्पृश्येच्या भेदाच्या भिंती नष्ट कराव्यात, उच्च शिक्षण जरी घेतलं, बॅरिस्टर जरी झालो, तरी ज्या समाजामधून आलो त्या समाजाला मोठं केलं पाहिजे म्हणून विद्याविभूषित असताना सुद्धा, इंग्लंडमध्ये नोकरी मिळत असताना सुद्धा ती सोडून या भारताच्या भूमीमध्ये परतणारे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या चरित्रावर जेव्हा आपण वाचन करतो, त्यांच्या जीवनाबद्दल जेव्हा आपण अखलित अशी पुस्तकं बघतो, आणि मला आठवतं जेव्हा मी एअर इंडियामध्ये नोकरी करत असताना, लंडनला राहत असताना अनटचेबल्स नावाचा जो ग्रंथ आहे बाबासाहेबांचा, तो ग्रंथ वाचल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांची पुस्तकं आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावर आधारित ग्रंथ, मग बुद्ध आणि त्यांचा धम्म, किंबहुना विश्ववंदनीय तथागत गौतम बुद्धांच्या जीवनाच्या विचारसरणीला जोडून एका बाजूला विश्ववंदनीय तथागत गौतम बुद्धांनी म्हटलं की शांतीच्या विचाराने पुढे गेलं पाहिजे, आणि त्याच वेळेला त्या शतकानुशतके नंतर आलेल्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शांतीचा तर विचार केला पाहिजे पण क्रांतीचा सूर्य सुद्धा तेवत ठेवला पाहिजे अशा विचारांनी आपले विचार प्रज्वलित केले. आणि त्यामुळे कधी कधी वाटतं की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एका विशिष्ट समाजापुरते मर्यादित नसून या संपूर्ण हिंदुस्थानाच्या वेशीपासून ते हिंदुस्थानापासून निघून जपानच्या भूमीपर्यंत जाणारे त्यांचे विचार आणि त्या विचारांना बांधील असलेला आपला आंबेडकरी समाज आणि आमच्यासारखे विविध समाजामधून आलेले लोक त्या विचाराने प्रेरित होऊन ज्या वेळेला भारतीय संविधान ज्या ज्या तरुणांनी, तरुणींनी, महिलांनी, पुरुषांनी वाचलं त्या संविधानाच्या निर्माता होण्याचा मान त्यांना मिळाला. आणि आपल्या देशाचं संविधान म्हणजे कधी कधी मला आश्चर्य वाटतं ते संविधानाच्या दिवसाच्या निमित्तानेच नव्हे तर जेव्हा कधी आपल्याला वेळ मिळतो तेव्हा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर लिहिलेलं अतिशय सुंदर असं जे पुस्तक आहे धनंजय कीर यांचं, त्या धनंजय कीर यांच्या पुस्तकामधली इतकी वाक्य आहेत की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कसे जगले, म्हणजे एकोणीसशे छप्पनच्या त्या शेवटच्या त्यांच्या भाषणाचे जे काही उतारे आपल्याला मिळतात त्या उतार्यातून दिसतं की शेवटचं भाषण एकोणीसशे छप्पनचं म्हणजे एकोणीसशे छप्पनच्या डिसेंबरमधला महापरिनिर्वाण दिनाचा तो दिवस आणि त्याच्या आधीचे दोन महिने आणि त्यावेळेला आपल्या बाजूला असलेल्या आपल्या रट्टूला ते म्हणायचे की काळाराम मंदिराच्या प्रवेशाचा मी लढा लढलो. म्हणजे तो लढा असा होता, नाशिकच्या मंदिरामध्ये गेलो, महाडच्या चवदार तळ्याचा प्रश्न आला, मुंबईचा मंदिराचा प्रश्न आला, तर ते त्यांचं वाक्य होतं की ज्या पाण्याला जनावराला पिण्याचा अधिकार आहे, स्पर्श करण्याचा अधिकार आहे, तिथे सर्वसामान्य माणसाला तो अधिकार नाही. आणि मग इतकी वर्षानुवर्ष उलटत गेली, त्यांची राजकीय स्थित्यंतर आली जे त्यांना अभिप्रेत नसावं. म्हणजे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना राजकारणामधून अनेक लोक पुढे होतील, मोठे होतील, तर राजकारण केलं पाहिजे, शिकलं पाहिजे, संघटित झालं पाहिजे, संघर्ष केला पाहिजे आणि सत्तेमध्ये सुद्धा आलं पाहिजे. का तर तो जो शेवटचा व्यक्ती आहे, मग तो पुरुष असेल, स्त्री असेल, लहान मुलगा असेल, मुलगी असेल, त्याला जीवनामध्ये जगण्याचा अधिकार देण्यासाठी आपल्याला सत्तेमध्ये गेलं पाहिजे. काळ बदलला, संदर्भ बदलले, लोक बदलले आणि असं करता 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 अनेक वर्ष निघून गेली. आणि त्यामुळे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेबांचे विचार आणि ते संविधान, आणि ते संविधान जेव्हा संमत झालं, ते संविधान संमत झाल्यानंतर या देशाचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसादांचं ते भाषण की घटना समितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना साधं सदस्य बनण्यासाठी मुंबई महाराष्ट्र सोडावा लागला आणि त्या पश्चिम बंगालमध्ये जावं लागलं निवडून येण्यासाठी. आणि विचार करा, तो कालावधी होता, देश स्वतंत्र झाला, घटना आली, घटना लिहिली गेली, घटना संमत झाली एकोणीसशे पन्नासला. एकोणीसशे पन्नासला या स्वतंत्र भारताच्या इतिहासाचं लोकसभेचं पहिली निवडणूक झाली आणि बाबासाहेब आपल्या वरळीच्या म्हणजे तेव्हाच्या दक्षिण मुंबईमध्ये उभे राहिले आणि याच काँग्रेसने त्यांचा पराभव केला. ज्या काँग्रेसच्या मंत्रिमंडळामध्ये जवाहरलाल नेहरूंनी त्यांना आवर्जून बोलवलं, कायदा मंत्री व्हा, मजूर मंत्री व्हा, तुमच्यासारखे विद्याविभूषित व्यक्ती या देशाला स्वतंत्रता मिळताना त्या देशाचे कायदे कानून कसे असले पाहिजेत म्हणून संविधान लिहिण्याची विनवणी करणारी तेव्हाची काँग्रेस एकोणीसशे बावन्नच्या पहिल्या निवडणुकीमध्ये याच आपल्या बाबासाहेबांचा पराभव करणारे पण तेच. पण पराभवाने खचून न जाता वरळीच्या जपानी बुद्ध मंदिरामध्ये येणं, त्या सर्व परिसराला त्यांच्या परिस्पर्शाने तो सर्व परिसर आजपर्यंत, म्हणजे आता मी बोरिवलीला येऊन चार वर्ष झाली, पण मला आठवतं जवळजवळ गेली तीस ते पस्तीस वर्ष वरळीच्या मग महापरिनिर्वाण दिनाचा दिन असेल किंवा चौदा एप्रिलचा जयंतीचा दिवस असेल, रात्री बारा वाजता न चुकता आम्ही सगळे तिकडे जातो आणि वरळीला असलेल्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या भव्य अशा प्रतिमा आणि पुतळ्यासमोर उभे राहून ते संविधान असेल, देश स्वतंत्रतेच्या वेळेला देशाला अखंडता कशी असावी आणि देशावर आक्रमण कोणाचं होईल हे लिहून ठेवणारे पहिली व्यक्ती कोण असेल तर ती परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. त्यामुळे आजच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने पुन्हा एकदा या सर्व आठवणींना उजाळा देत असताना ती त्यांची एक विनंती होती की तुम्हा सगळ्यांना कदाचित आजच्या या मुलींना किंवा मुलांना वाचनातून मिळत असेल. ते काय म्हणत असत की माझ्या जीवनाच्या शेवटच्या क्षणी मी जी ही आंदोलनं आणून ठेवली, जी ही चळवळ आणून ठेवली, ती ही चळवळ, ती ही आंदोलन आणि आपला हा समाज, हा समाज मोठा झाला पाहिजे. व्यक्ती तर मोठ्या होतीलच. माझ्या जीवनातला सारांश जर तुम्ही विचारलात तर मी कसा जगलो याच्यापेक्षा मी कोणासाठी जगलो आणि मी माझ्या समाजाला मोठं होण्यासाठी माझं जीवन दिलं. हजारो वर्षापर्यंत हा देश कसा चालावा म्हणून संविधान दिलं. या संविधानाने भारताचं रक्षण होईल, पण समाजामधील शेवटच्या व्यक्तीचं रक्षण करणारा कोण असेल तर तो समाज जो शिक्षणाच्या माध्यमातून मोठा होईल. आणि शिक्षणाचा प्रचार आणि प्रसार या शेवटच्या सहा डिसेंबरपर्यंत ते करत असत. त्यांच्या पुस्तकाचा संच जर बघितलात आणि त्यांनी उभारलेल्या लायब्ररी जर बघितल्यात, मी त्या दिवशी एक उदाहरण दिलं की दरवेळेला सहा डिसेंबरला लाखो अनुयायी चैत्यभूमीवर येतात. मुंबईमध्ये, नागपुरात जातात, मुंबईत येतात. मग मुंबईत आल्यानंतर गोरगरीब जनता येताना आपली जेवणासाठीची शिदोरी घेऊन येते, पण आपल्या त्या महिलेच्या पातळाच्या त्या गाठीमध्ये दहा रुपये जरी असतील तर त्या दहा रुपयाचं ती महिला पुस्तक विकत घेते आणि बाबासाहेबांच्या विचारांची शिदोरी ही परत घेऊन आपल्या घरामध्ये जाते. अशा या विचारांच्या शिदोरीचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पवित्र स्मृतीस आज मी पुन्हा एकदा अभिवादन करतो. आणि सर्व समाजाला, मी कोणत्या समाजामधून येतो हे महत्त्वाचं नसून मला त्यांचे विचार आवडतात की नाही हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. आणि त्यांच्या विचारांवर जेव्हा आपण पुढे जातो, म्हणजे आपल्याला म्हणण्यासाठी आपण म्हणतो शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, पण हे फक्त घोषणा देण्यासाठी वाक्य नाही, तर समाजामधील शेवटची व्यक्ती, समाजामधील छोटा असलेला मुलगा किंवा मुलगी हे जर विद्याविभूषित झाले आणि या समाजाला आरक्षण का मिळावं, तर हजारो वर्ष हा समाज खितपत पडला होता. हजारो वर्ष स्पृश्य आणि अस्पृश्याच्या भेदाच्या भिंती या समाजाने भोगल्या आहेत. त्याच्यामुळे ज्यांना आरक्षणाच्या माध्यमातून आज मोठं होण्याची संधी मिळाली त्यांनी आपल्या समाजाला विसरता कामा नये. मग कलेक्टर असतील, पोलीस असतील, अधिकारी असतील, सगळे असतील, पण ते जेव्हा शिकून मोठे झाले, आरक्षण मिळालं, त्या आरक्षणाचा गाभा काय होता, पाया काय होता, तर तो बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा गाभा होता. म्हणून आपण आज मोठे होऊ शकलो. हे मोठे झालेल्या लोकांनी लक्षात ठेवावं. आणि त्यांनी जर लक्षात ठेवलं तर ह्या ज्या आपल्या माई भगिनी आहेत, त्यांच्या घरातली ज्या छोट्या मुलं मुली आहेत त्यांना आपण शिकवू शकतो का? म्हणजे माझा तर प्रश्न आहे अनेक वेळेला, अनेक लोक मोठे झाले, या मोठे झालेल्या लोकांनी एक छोट्या मुलाला किंवा मुलीला आयुष्यामध्ये शिकवण्यासाठी मदत जर केली तर खऱ्या अर्थाने आपण बाबासाहेबांना आदरांजली देऊ, असं आपल्याला आज म्हणण्याचा गर्व राहील. त्यामुळे आपण किती मोठे झालो याच्यापेक्षा आपण काय करतो आहोत, <clears throat> आपल्याला मंचावर खुर्ची मिळते की नाही याच्यापेक्षा खुर्ची नाही मिळाली तरी चालेल, पण बाबासाहेबांचे विचार माझ्या हृदयामध्ये तेवत राहतील. या विचारांचा जो समाज आहे तो समाज बाबासाहेबांना अपेक्षित होता. त्यामुळे या पद्धतीचं काम मी म्हटलं त्याप्रमाणे की त्यांना एका समाजापुरतं मर्यादित न ठेवता त्यांच्या विचारांना घेऊन आपण पुढे गेलं पाहिजे, त्यांच्या विचारांशी बांधील राहिलो पाहिजे. आणि जी मुलं मुली शिकली, मोठी झाली, त्या सगळ्यांनी किमान आयुष्यामध्ये एकदा चारशे अठ्ठेचाळीस खंड म्हणा, चारशे अठ्ठेचाळीस घटना म्हणा, ह्या चारशे अठ्ठेचाळीस वाचल्या पाहिजे. आपल्याला समजोत न समजोत एक एक पान जरी वाचलं तरी चारशे अठ्ठेचाळीस दिवसामध्ये आयुष्यामध्ये एकदा बाबासाहेबांच्या विचारांना मानवंदना दिली, त्यांच्या विचारांनी मी प्रेरित झालो, चौथी शिकलो की चाळीसवी इयत्ता शिकलो, पण मी ते संविधान वाचून काढलं तर खऱ्या अर्थाने बाबासाहेबांना ती श्रद्धांजली ठरेल, आदरांजली ठरेल असा विश्वास व्यक्त करतो. आणि आजच्या या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने पुन्हा एकदा बाबासाहेबांच्या चरणी वंदन करतो आणि आपल्या सर्व कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो. विशेष करून माझे मित्र श्री बाविस्कर हे सतत कोण येवो न येवो, कोण राजकारणामधला व्यक्ती असो नसो, पण आपण जायचं, बाबासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करायचा, भगवान गौतम बुद्धांच्या चरणी पुष्प अर्पण करायचं आणि त्यांचे विचार घेऊन सतत पुढे जायचं. आणि त्याच्यामुळे सतत पुढे जाणाऱ्या या विचारांच्या कार्यकर्त्यांना सुद्धा मी नतमस्तक होतो, तुम्हाला अभिवादन करतो. आणि आजच्या या कार्यक्रमाला आपण सगळेजण रात्री जमलो. खऱ्या अर्थाने हा कार्यक्रम रात्रीचाच असतो, ज्याला आपण म्हणतो की रात्री बारा वाजता, आज जर तुम्ही वरळीला गेलात, चौदा एप्रिलला गेलात तर सगळेच्या सगळे रस्ते भरलेले असतात आणि सगळे लोक बाबासाहेबांच्या आठवणी घेऊन, त्यांचे विचार घेऊन, त्यांनी दिलेली शिकवण घेऊन आपल्या आयुष्यामध्ये जसं जमेल तसं, कोणाला वाचन आवडतं, कोणाला लेखन आवडतं, कोणाला वक्तृत्व आवडतं, कोणाला समाजासाठी काम करणं आवडतं, असं विविध रंगी आणि विविध ढंगी काम जे बाबासाहेबांना अभिप्रेत होतं ते आपण सगळ्यांनी करावं अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना धन्यवाद देतो आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आजच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने पुन्हा एकदा त्यांना विनम्र अभिवादन करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
धन्यवाद आमदार सुनील राणे. जसं मी म्हटलं की ज्यांची राजकीय आणि सामाजिक कार्यकर कारकीर्द बाबासाहेबांच्या विचाराने प्रेरित होऊन झालेले आहे, आपण त्यांच्या भाषणातनं तुम्हाला कळलेच असेल. खरं सुनीलजी वरळी राहतात म्हणजे चळवळीच्या केंद्रस्थानी राहतात असं मला म्हणायचं आहे. अनेक ठिकाणी बाबासाहेबांच्या विचारावर त्यांनी व्याख्यान दिलेले आहेत. जरी आपण बघतो एक तरुण आपल्याकडे आमदार आहे, परंतु त्यांचा बाबासाहेबांवरचा अभ्यास मी पाहाल की अनेक ठिकाणी आपल्या विविध कार्यक्रमांना बाबासाहेबांचा विचार ते कदाचित आपल्याला वेळ असेल तर तास दीड तास बोलू शकतात, एवढा त्यांचा अभ्यास आहे. आणि ते नेहमी सांगत असतात की कुठल्याही कार्यक्रमात असेल मला बोलव, मी नक्की येईन. आणि ते मला नेहमी सांगतात की बारा वाजता मी सकाळी नसेल पण बाराला नक्की हजर होईन. आणि ते दरवर्षीप्रमाणे आज आले, त्यांचे मी आपल्या सर्वांच्या वतीनं खरं आज धन्यवाद देतो. आपले आर पी आयचे आपले जिल्हा अध्यक्ष आमचे मित्र रमेशभाई गायकवाड हेही उपस्थित झालेत आणि आपण एवढे सर सर्व संख मोठ्या संख्येने आलात आज बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी, आपलेही आभार मानतो. आणि सकाळी नऊ वाजता पुन्हा आपण या ठिकाणी सगळे एकत्र जमणार आहोत, तर सर्वांना विनंती आहे सकाळी नऊ वाजता आपण पुन्हा पूजनीय बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी उपस्थित राहावे ही विनंती. धन्यवाद. जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.